मित्र आणि शत्रू कोण मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही मित्र आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही सुगंध सारा वाटीत गेलो सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही केला सामना वादळाशी केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही सामोरा गेलो संकटांना सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही सामरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही पचून टाकले दुःख सारे पचून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही पचून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही आले जीवने सुख जरी आले जीवने सुख जरी कधीच मी हुरळलो नाही आले जीवने सुख जरी कधीच मी हुरळलो नाही कधी ना सोडली कास सत्याची कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच मी कुणाला कळलोच नाही मी कुणाला कळलोच नाही धन्यवाद